सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळाचं सोशल स्किल्स डेव्हलप करण्याआधी त्या आईबाबांनी त्यांचे सोशल स्किल्स डेव्हलप करा. बोलत नाही माझा मूल, बोलत नाही यापेक्षा माझं मूल किती ऐकत नाही आणि त्याला त्याचं ऐकणं डेव्हलप किती करायचंय याकडे लक्ष द्या.
जे नॉर्मल आहेत त्यांनी या लोकांकडे कसं बघावं, या चाइल्डला त्यांनी कसा सपोर्ट करावा, याविषयी तुमचा काय मेसेज असेल?
मी आता मगाशी पण तुला बोलल्याप्रमाणे की तुम्ही मदत मागितली तर दहापैकी पाच जण तुम्हाला आनंदाने मदत करायला तयार आहेत.
हं, हं, हं. हां. हं.
इथे छोटीशी गोष्ट सांगते. आता माझ्या घरात आता एखाद्या आईने ठरवलं की माझं बाळ आहे आणि ती एका बिल्डिंगमध्ये राहतीये.
हं. हं.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळाचं सोशल स्किल्स डेव्हलप करण्याआधी त्या आईबाबांनी त्यांचे सोशल स्किल्स डेव्हलप करावे. कळलं? आईने तर तिचं सोशल स्किल्स थोडं हलकं हलकं का होईना हळूहळू डेव्हलप करणं गरजेचं आहे. बिल्डिंगमध्ये पाच दहा ओळखी तर तिच्या झाल्याच पाहिजेत, पाच दहा मैत्रिणी तिच्या असल्याच पाहिजेत. भले त्याच्यामध्ये आपण ज्याला म्हणतो आपण की एखाद्या प्र रविवारचं किंवा हे ज्याला सोशल सेलिब्रेशन्स मी आत्ताच डिस्कस केलं, घरामध्ये बोलवणं, ज्या छोटीशी छोटीशी पार्टी म्हणतो, चहा पार्टी, टी पार्टी म्हणतो, असं ऑर्गनाईज करणं, त्यांच्या त्यांच्या मुलांबरोबर त्यांना घेणं किंवा मुलं असतील नसतील तरी.
हं.
जसं बाळाला हे एक झालं की घरामध्ये करणं. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला थोडं बाहेरचा पण एक्सपोजर देणं. बाहेरचा एक्सपोजर देणं म्हणजे मॉलमध्ये फिरवणं नाही, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, भाजीवाल्याकडे घेऊन जाणं, फळवाल्याकडे, मार्केटमध्ये फिरवणं, छोट्या छोट्या गोष्टी त्याला दाखवणं, या सगळ्या गोष्टींचा आधी एक्सपोजर देणं, हे सगळं हे सगळं सोशल स्किल्स डेव्हलप करण्यासाठी.
हं.
घरामध्ये छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज आम्ही डिझाईन केलेल्या आहेत, म्हणजे birthday celebration activity social skills develop करायला, ज्यासाठी मला काही फार लागत नाही.
हं.
हेच आजूबाजूची जरा असे घरातली जरी मंडळी, आजूबाजूची पण मी म्हणत नाही, घरातलीच मंडळी, आई बाबा आणि मूल असेल किंवा अजून कोणी, हे सगळं मिळून घरातल्या घरात आपण एक बर्थडे सेलिब्रेशन ॲक्टिव्हिटी करू शकतो.
हं.
दुसरी गोष्ट, लिसनिंग स्किल्स डेव्हलप करण्यासाठी म्हणून त्याच्या कमांड्सवर फॉलो करणं फार महत्त्वाचं आहे, की ऐकणं डेव्हलप करण्यासाठी कमांड फॉलोईंग डेव्हलप करणं महत्त्वाचं आहे.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे सगळं डेव्हलप करत असताना स्पीच म्हणजे बोल, बोलणं याच्याकडे फोकस किंवा फोर्स करायचा नाही बाळाला. आज प्रॉब्लेम तोच होतो की बोल बोल किंवा बोलायला लावणं. आज थेरपीज या अशाच डिझाईन केलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये प्रचंड प्रेशर त्या बाळावर येतं छोट्या, की तू बोल. अरे एवढंच काय हर्षाली, हृदयद्रावक गोष्ट तुला सांगते मी, अक्षरशः कथा एक ही एक इन्सिडंट सांगते, जो व्हिडिओ मला एका आईने पाठवलेला होता. म्हणजे तो व्हिडिओ बघताना माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि प्रचंड संतापाची लाट येऊन गेली माझ्या डोक्यात. तो व्हिडिओ असा होता की ते बाळ थेरपी सेंटरमध्ये बसलेलं आहे, दोन वर्षाचं बाळ असेल ते, आणि त्याच्यासमोर थेरपिस्ट बसलेली आहे. त्या बाळाचा आवडता खाऊ म्हणजे नट्स असतात ना आपले, काजू बदाम वगैरे काहीतरी, ते त्या डब्यात दिलेले आहेत त्याच्या आईने. ही थेरपिस्ट बस समोर बसून काय करतीये, त्या बाळाला गच्च बांधून बिंधून बसवलेलं आहे त्या खुर्चीमध्ये, आणि ही अशी एक एक तो काजू आहे त्या बाळाच्या तोंडासमोर नेतीये, आणि म्हणते बोलो पापा बोलो, मम्मी बोलो, तर ते बोलत नाहीये बाळ आणि ती दाखवतीये आणि त्या बाळाचं सगळं लक्ष तो काजू घेण्यामध्ये आहे.
How cheap, how cheap.
How cheap ना, म्हणजे ते काजू त्याला कधी मिळेल आणि तो कधी तोंडात त्याच्या घालेल एवढा आहे. तो आवाज करतोय, रडतोय, पण ती अजिबात नाही, त्याला देत नाहीये तो काजू, कारण ते बाळ तोंडातून पापा मम्मी बोलत नाहीये. म्हणून या सगळ्या आयांना मला सांगायचंय की स्पीचवर बोलत नाही माझा मूल, बोलत नाही यापेक्षा माझं मूल किती ऐकत नाही आणि त्याला त्याचं ऐकणं डेव्हलप किती करायचंय याकडे लक्ष द्या. हे असले भयानक आणि गंभीर प्रकार चालू आहेत आजूबाजूला, याच्यासाठी आपण सजग होणं फार गरजेचं आहे.